हैदराबाद गॅजेटियर मध्ये ज्या पद्धतीनं मधल्या काळामध्ये शासन निर्णय झाला त्या निर्णयाच्या वरून महाराष्ट्रात राहणाऱ्या बंजारा समाजाची सुद्धा मागणी या ठिकाणी शासनाकडे आलेली आहे की बंजारा समाजाला त्यावेळेस ज्या पद्धतीचं आरक्षण होतं किंवा सिपी अँड बेरारच्या गॅजेटियर मध्ये ज्या पद्धतीचं आरक्षण होतं त्यानुसार खर तर जी काही मागणी या ठिकाणी आमचा समाज बांधव करतो आहे त्या मागणीच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे या ठिकाणी मी विनंती करणार आहे की बंजारा समाजाची जी, जी आरक्षण कृती समिती आहे या सम कृती समितीच्या सर्व सदस्यांसोबत बैठक घ्यावी आणि त्यामधून खऱ्या अर्थानं मार्ग काढावा आणि त्यांच्याशी चर्चा करावी अशा पद्धतीचा आज आश्वस्त समाज बांधवांना मी या ठिकाणी दिलेला आहे मला असं वाटतं की बंजारा समाजाच्या संदर्भामध्ये अगोदर माननीय मुख्यमंत्र्यांनी समाजाच काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यावं पाहिजे आणि मी त्यांना विनंती करणार आहे की समाज बांधव कृती समितीच्या सर्व सदस्यांसोबत त्यांनी भेटावं त्यांनी बोलावं त्यांच्याशी चर्चा करावी आणि कोणत्या कोणत्या पुराव्या त्यानुसार जे आता कृती समितीचं म्हणणं आहे की आमच्या जवळ अशा अशा पद्धतीचं ब्रिटिशकालीन आणि इतर पुरावे आहेत सर्व पुराव्याचा अभ्यास करू तपासू आणि माननीय मुख्यमंत्री त्या पद्धतीच्या सूचना देतील शिफारस समिती नाही या संदर्भात सुरुवातीचा टप्पा असा आहे की बंजारा समाज जो रस्त्यावर उतरलेला आहे पूर्ण राज्यामध्ये सध्या तर या बंजारा समाजाच्या कृती समितीच्या सर्व सन्मान्य सदस्यांना मी या ठिकाणी शासनाचा प्रतिनिधी म्हणून त्यांना विनंती केलेली आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे मी या ठिकाणी विनंती करतो आणि आपल्या कृती समिती सोबत या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची भेट घालून देतो आणि प्रयत्न संजय राठोड या ठिकाणी मागणी आहे बंजारा समाजाची जुनी कारण या ठिकाणी बंजारा समाज जवळपास बारा कोटी आहे जो एकच संस्कृती मानतो एकच रूढी परंपरा त्याची एक आहे दैवत एक आहे आणि हे सर्व एक असताना माझी भूमिका देशाच्या दिल्लीच्या ठिकाणी लोकसभेचे अध्यक्ष खऱ्या ओम बिर्ला साहेब असताना मी त्या ठिकाणी मांडली होती की वन नेशन वन कॅटेगरी वन रिझर्वेशन ही भूमिका